हाय हॅलो, S M Creation मध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आज आपण पालकाचे जे आपण दशम्या बनवणार आहोत. तर इथे मी पालक असा छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे, त्याला थोडं तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि असा बारीक कट करून तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, त्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण दोन दोन वाटे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ. तर असं हे घालून आता आपण ह्याला छान असा आणि अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने याला आपण आता मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने याला हे पीठ आता आपण मळून घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर याच्या आपण दशम्या बनवणार आहोत, पालक दशमी. याचा घट्ट छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे गव्हाच्या पिठाप्रमाणे याला मळून घ्यायचं आहे असं छान. तर इथे बघू शकता असा मी याचा धपाट्याचं हे पालकाच्या भाजीचे धपाटे बनवणार आहोत. तर पालकाच्या भाजीचं पीठ असं मी इथे मळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने याला पा पाच मिनटं आपण याला रेस्ट करून घेऊया. नंतर याचे धपाटे आपण लाटून घेऊया किंवा आपण याच्या पुऱ्या पण बनवू शकतो. तर इथे बघू शकता अशा छान आपण पालक भाजीचे दशम्या करून घेतलेल्या आहे, धपाटे करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण पालकाच्या भाजीचे पण धपाटे करू शकतो मेथीच्या भाजीप्रमाणे. तर असे धपाटे तुम्हाला आवडल्यास आया लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.